सप्रेम जय भीम, जय शिवराय, जय संविधान. आज पुन्हा एकदा महामहिम राज्यपाल महाराष्ट्र राज्य यांना वाया जिल्हाधिकारी सु सातारा यांच्या मार्गे एक निवेदन देण्याचा प्रयत्न झालेला आहे. निवेदनाचा विषय आहे की सर्वसामान्य लोकांच्या तोंडून जर एखादं चुकीचं, लबाडीचं, खोटं वक्तव्य निघालं तर ते आपण समजू शकतो, पण विधान परिषदेचे आमदार आणि कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष आमचे मित्र आमदार महेश दादा शिंदे यांनी काही दिवसापूर्वी अधिवेशनामध्ये तारांकित प्रश्न उपस्थित केला होता आणि त्या तारांकित प्रश्नाचा मुद्दा होता कराड सैदापूर येथील फार्मसी कॉलेजचा भांडारपाल आणि त्या भांडारपालानं काहीतरी बरीचशीच काळी माया जमवलेली आहे. उत्पन्नाच्या ज्ञात सूत्रापेक्षा स्थावर आणि जंगम मालमत्ता गच्चम आहे, त्याची चौकशी झाली पाहिजे म्हणून त्यांनी मागणी केली होती. आणि या मागणीला भाजपचे ज्येष्ठ मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी दुजोरा देऊन समिती गठीत करण्यात येईल म्हणून घोषित केलं होतं. आता या घटनेला बराच महिन्याचा कालावधी उलटूनही अद्यापही समिती गठीत केली का समिती गोटावली का समिती गाराटली हे काहीही स्पष्ट झालेलं नाही. उलट पक्षी एका कार्यक्रमामध्ये त्या भांडारपाल कुटुंबानं किंवा त्या भांडारपाल समुदायानं आमदार महेश शिंदे गटामध्येच प्रवेश केला, म्हणजे पदरी पडला आणि पवित्र झाला असं महेशदादा शिंदेला म्हणायचं आहे का? का तो भांडारपाल दलित होता त्यामुळं त्या दलित विरोधी वक्तव्य जातीय द्वेषापोटी आमदार महेश शिंदेनी केलं होतं का? असे अनेक प्रश्न अधोरेखित होतात. त्यामुळं राज्यपालांना मी विनंती केलेली आहे, जो तारांकित प्रश्न उपस्थित केला त्या तारांकित प्रश्नाच्या अनुषंगानं आज अखेर जी काही कारवाई आणि कार्यवाही केली असेल ही सर्वसामान्य लोकांना माहीत होणं अपेक्षित आहे. जर तो भांडारपाल खरा असेल तर आमदार महेश शिंदे सपशेल खोटा आणि लबाडीचं बोलतात हे सिद्ध होतंय. जर आमदार महेशदादा शिंदे खरं असतील तर तो भांडार पाल चुकीचा आहे, त्याने बेनामी माया मालमत्ता जमावली हे सिद्ध होतंय. मग याच्यामध्ये खरं कोण आणि खोटं कोण हे लोकांच्या समोर येणं काळाची गरज आहे. लोकांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे आणि ती वस्तुस्थिती उजेडात आणण्यासाठी माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली सातारा जिल्ह्याचे आर पी I युवक जिल्हाध्यक्ष विशालभाऊ कांबळे, महिला आघाडी जिल्हाध्यक्षा रेखा सकटे, मातंग आघाडी जिल्हाध्यक्ष आमचे किरण बोबाटे, युवती आघाडी जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट पायल गाडे आणि पश्चिम महाराष्ट्र महिला आघाडी उपाध्यक्ष सुनीता येवले, आम्ही सगळ्यांनी जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन दिलेलं आहे आणि निवेदनामध्ये हीच मागणी केली, यातलं खरं काय आणि खोटं काय. एकतर आमदार महेश शिंदेला खरं ठरवून त्या भांडारपालला चुकीचं आहे म्हणून घोषित करा किंवा भांडारपाल खरा आहे आणि महेश शिंदे लबाड आहे हे घोषित करा. जर महेश शिंदे खरे असतील तर भांडारपालवरती तात्काळ कारवाई करा आणि जर भांडारपाल सही असेल, योग्य असेल तर आमदार महेश शिंदेला दलित विरोधी खोटे प्रश्न उपस्थित केले म्हणून त्यांचं सभासदत्व रद्द करण्यात यावं, महेश शिंदेवरती बंदी आणण्यात यावी. दुसरी गोष्ट, आमदार महेश शिंदेवरती तात्काळ ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा. आमची ही प्राधान्यानं मागणी राहणार आहे. आणि या सगळ्या गोष्टीचा या चार दिवसामध्ये जर समाधानकारक उत्तर भेटलं नाही तर मात्र सातारा जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर किंवा आमदार महेशदादा शिंदे यांच्या निवासस्थानाच्या बाहेर ऐन दिवाळीत Republican Party of India R P आयच्या स्टाईलनं शिमगा आंदोलन करल. तदनंतरच्या होणाऱ्या परिणामाची, नुकसानीची अथवा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याला सर्वस्वी जबाबदार जिल्हा प्रशासन राहील, आमदार महेशदादा शिंदे राहतील, याची नोंद घ्यावी. जय भीम, जय भारत, जय शिवराय.